हॅलो फ्रेंड्स, माझं यूट्यूब चॅनल सोनी ट्युटोरियलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर चला आज आपण T Y B A सांख्यिकी व मानसशास्त्र प्रयोग P S Y तीनशे आठ यामधून आपण घटक क्रमांक तीन प्रदात्याचे विश्लेषण व सांख्यिकीचा वापर याच्यात आपण वारंवारिता म्हणजे काय या प्रश्नाचं उत्तर बघणार आहोत. वारंवारिता, इथं वारंवारता वितरण याच्या विषयात आपण या टॉपिकवर बोलू. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा. माझ्या व्ह्युअर्सनी विचारलं होतं की वारंवारिता म्हणजे काय, तर वारंवारता म्हणजे एखाद्या वर्गीकृत प्रकारात मोडणाऱ्या वस्तूची, घटनांची व व्यक्तीची संख्या होय. या ठिकाणी अंकांचे वर्गीकरण व त्या प्रत्येक वर्गात मोडणाऱ्या अंकांची संख्या यालाही आपण वारंवारिता म्हणतो. तर वारंवारिता म्हणजे मी तुम्हाला इथेही शब्दार्थात सांगितलेले आहे की एका विशिष्ट एका विशिष्ट कालावधीत एखादी घटना किती वेळा घडते हे दर्शवणारा शब्द म्हणजे वारंवारिता. आता वारंवारिताचा आपल्याला इथं त्यांनी हे दिलेलं आहे, तक्ता दिलेला आहे. त्या तक्त्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे वर्गांतर आकार, क्लास इंटरव्हल्स. आता पंचावन्न ते एकोणसाठ फ्रिक्वेन्सी वारंवारता टॅलीज. आता हा पंचावन्न ते एकोणसाठ, आता हा मागच्या साईडला तक्ता आहे इथे मागच्या पेजवरती बुक्समध्ये, याच्यातले त्यांनी आकड्यांची मोजणी केलेली आहे, ते किती ते किती वेळेस आलेले त्यांनी तसे ते लिहिले ते टेबल्समध्ये, ते आपण बघूया. तर हे बघा, पंचावन्न ते एकोणसाठ एक वेळेस आलेले, पन्नास ते चोपन्न हे संख्यांमध्ये किती वेळेस आलेले आहेत, दोन वेळेस आलेले आहेत मागच्या टेबल्समध्ये. पंचेचाळीस ते एकोणपन्नास चार वेळेस, तर हे त्यांची फ्रिक्वेन्सी वारंवार दिलेली आहे आणि टॅलीसच्या खुणा लिहिलेल्या आहेत, एक वेळेस, दोन वेळेस, चार वेळेस, तीन वेळेस आणि त्याची टोटल पन्नास. तर वारंवारता वितरण हे तीन वेगवेगळ्या प्रकारे करता येते. त्यात आहे पहिला प्रकार म्हणजे प्राप्तांकामुळे वारंवारता वितरण, दुसरा प्रकार म्हणजे सामूहिक प्राप्तांक वारंवारता वितरण आणि तिसरा प्रकार म्हणजे विलग परिवर्तक वारंवारता वितरण. उदाहरणार्थ तक्ता क्रमांक तीन, एकत्रित विचार करूनच निर्णय घेणे अपेक्षित असते. प्राप्तांकाचे एकूण विस्तार म्हणजे उच्चतम प्राप्तांक वजा न्यूनतम प्राप्तांक मोजल्यानंतर त्याची विभागणी कमीत कमी दहा व जास्तीत जास्त वीस वर्गातच करावी असे एक तत्व आहे. गिलफोर्ड यांनी सांगितले आहे की वर्गांतराची संख्या कमी असेल तर वर्गांत वर्गांतराचा आकार वाढतो व वर्ग वर्गांतरात मोडणाऱ्या वारंवारतेची संख्या वाढून यामुळे संख्याशास्त्रीय मापकाच्या उत्तरात किंचितसा फरक पडू शकतो, परंतु तो अगदी नगण्य असतो. वर्गांतरांचा आकार दोन, तीन, पाच, दहा किंवा वीस ह्या विस्ताराचा असावा असा एक दुसरा प्रघात आहे. या दोन्ही दोन्हीचा एकत्र विचार करून वर्गांतर संख्या व त्याचा आकार या गोष्टी ठरविता येतात. वर्गांतरांची मांडणी. वर्गांतराचा आकार निश्चित झाल्यानंतर वर्गांतरांची मांडणी करतात. त्यासाठी वर्गांतर आकाराच्या पटीत बसेल अशा अंकापासून सुरुवात करतात. उदाहरणार्थ वर्गांतर आकार तीन असेल तर न्यूनतम प्राप्तांक तीनच्या पटीत धरतात, म्हणजेच नऊ, बारा, पंधरा इत्यादी. व वर्गांतर आकार पाच असेल तर न्यूनतम वर्गांतर दहा, पंधरा, वीस, पंचवीस यासारख्या अंकापासून सुरू होते. वारंवारता मोजणे. सर्व वर्गांतराची योग्य मांडणी झाल्यानंतर प्राप्तांकाची योग्य त्या वर्गात नोंद करणे. ही नोंद टॅली मार्काने करतात. अशा रीतीने सर्व प्राप्तांकाची नोंद झाल्यावर प्रत्येक वर्गांतरात किती वारंवारता मोजतात हे मोजून त्या ठिकाणी लिहावे. या पद्धतीने वर्गांतरासह वारंवारता वितरण तयार होते. उदाहरणार्थ म्हणून तक्ता क्रमांक एक चे वारंवारता वितरण तक्ता क्रमांक तीन मध्ये दिलेले आहे. मी जसं की सांगितलं, पहिल्या क्रमांकाला इकडे आहे हे संख्या, या सर्व संख्यांचा टेबल्स इथं पेज नंबर इकडे त्यांनी इकडे तक्ता तीन तीन नंबरच्या ह्याच्यात डिवाइड केलेला आहे.